साप आणि मुंगूस यांच्या जन्मोजन्मीचं वैर असल्याचं आपण पाहिलंच असेल. एकमेकांचे शत्रू असणारे हे दोघे जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा कुणाचा तरी एकाचा जीव जाणार हे मात्र निश्चित असतं. या लढाईमध्ये एक जीव वाचवण्यासाठी तर दुसरा जीव घेण्यासाठी लढत असतो. त्यात साप हा अतिशय विषारी आहे, ज्याच्या दंशानं मनुष्याचाच नाही तर प्राण्याचा देखील उपचाराअभावी मृत्यू होऊ शकतो. पण मुंगसासमोर त्याचं काही चालत नाही, कारण मुंगूस हे आपल्या धारदार दाताने सापाला गंभीररित्या जखमी करू शकतो. तसेच मुंगूस सापापेक्षा चपळ असतो. तो सहज उड्या मारून सापाच्या हल्ल्याचा प्रतिकार करू शकतो. त्यामुळे मुंगूस मृत्यूची पर्वा न करता सापाशी भिडत असतो. सध्या सोशल मीडियावरती साप आणि मुंगसाच्या लढाईचा असाच एक थरारक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये शेतात सापाला पाहताच मुंगूस चवताळलेला आहे आणि नंतर तो असं काही करतोय की ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. साप आणि मुंगूस यांचं वैर जन्मोजन्मीचं, ते किती टोकाचं असेल हे देखील सर्वांनी ऐकलं असेल. एकमेकांचे कट्टर शत्रू असणारे दोघेही जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा एकाचा जीव तर जाईपर्यंत एकमेकांना सोडत नाहीत. पेंच व्याघ्र प्रकल्पालगत राष्ट्रीय महामार्गावर खवासाजवळ मुंगूस आणि कोबरा आमनेसामने समोर आले. त्यांच्यात सुरुवातीला कोल्डवार रंगले आणि नंतर दोघांनी एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला. शिकार करो या शिकार बनो हा जंगलाचा जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला ही शिकून घ्यावीच लागते, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणी सुरक्षित नसतं. सोशल मीडियावरती प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. असाच थरार साप आणि मुंगूस यांच्यामध्ये आता पाहायला मिळतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सापानं पहिला हल्ला केला, त्यानं फणा काढून मुंगसाला दंश केला, पण मुंगसाला सापाच्या विषानं काहीच फरक पडला नाही. त्यानं दुसऱ्या क्षणी तो वार झेलला आणि एका झटक्यात सापाच्या तोंडाचा चावा घेऊन त्याचा खेळ संपवला. मुंगूस हा भयंकर मोठा शिकारी आहे. तो सहजासहजी विनाकारण शिकार करत नाही, पण सापाला ते मारतात, कारण साप हे मुंगूस आहारातील मुख्य अन्न आहे. साप मनुष्य सहित अनेक प्राण्यांना पाणी पाजतो. तोच साप मुंगसासमोर मात्र नांगी टाकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.